शुभ त्यो दिन ग शुभ ती वेळन, जिजाऊ माताचा जीव तळमळ. मग शिवनेरी किल्ल्यावर जन्मले बाळ, झुबाळा झुरे झू.
आई, तुम्ही वेगळ्या वेगळ्या पाळण्यांच्या जोडण्या क- केलेल्या आहे ना? जिजाऊ माता यांची जयंती आहे, तुम्ही आम्हाला सर्वांना एक पाळणा म्हणून दाख- दाखवा ना.
सिंदखेड राजात जिजाऊ आई साहेब जन्माला आल्या न साऱ्या जनतेच्या गहिताच्या झाल्या. पाळण्याच्या मी जोडण्या केल्या, जुबाळा झुरे झू. पाळण्याच्या मी जोडण्या केल्या, जुबाळा झुरे झू. जिजाऊ माताचं माहेर लय मोठं, जनतेला त्याचा अभिमान वाट. जिजाऊ माताचं माहेर लय मोठं ग, जनतेला त्याचा अभिमान वाट. भगवा झेंडा बाई घेऊन हाताला, अनवंदन करी जिजाऊ माताला, जुबाळा झुरे झू. वंदन करी जिजाऊ माताला, जुबाळा झुरे झू. जिजाऊ माताची कीर्ती लय मोठी, बाळाला सांगी ग ज्ञानाच्या गोठी. जिजाऊ माताची कीर्ती लय मोठी, न बाळाला सांगी ज्ञानाच्या गोठी. मनी जन्माव बाळन स्वराज्यासाठी, झुबाळा झुरे झू. मनी जन्माव बाळन स्वराज्यासाठी, झुबाळा झुरे झू. माता जिजाऊची कीर्ती सांगाव किती ग, घोड्यावर दौडन तलवार हाती. घोड्यावर दौड ग तलवार हाती, आई बाळाला शिकवण देती, जुबाळा झुरे झू. आई बाळाला शिकवण देती, जुबाळा झुरे झू. शुभ तो दिन शुभ ती वेळन, जिजाऊ माताचा जीव तळमळ. शुभ तो दिन ग शुभ ती वेळन, जिजाऊ माताचा जीव तळमळ. मग शिवनेरी किल्ल्यावर जन्मले बाळ, जुबाळा झुरे झू. मग शिवनेरी किल्ल्यावर जन्मले बाळ, जुबाळा झुरे झू. शिवनेरी किल्ल्यावर जन्मले राज, ढोल ताशे गजर नौबत वाज. शिवनेरी किल्ल्यावर जन्मले राज ग, ढोल ताशे गजर नौबत वाज. ढोल ताशाचा गजर होता ग, ढोल ताशाचा गजर होता. जुजू म्हणून पाळणा हलवी जिजाऊ माता, जुबाळा झुरे झू. जुजू म्हणून पाळणा हलवी जिजाऊ माता, जुबाळा झुरे झू.
तुळजापूरची माता पाठी शिवती, भवानी तलवार बाळाच्या हाती. तुळजापूरची माता पाठी शिवती ग, भवानी तलवार बाळाच्या हाती. आणि जिजाऊची कीर्ती सांगावं किती, झुबाळा झुरे झू. जिजाऊची कीर्ती सांगावं किती, झुबाळा झुरे झू. शिवराया बाळ ग जन्माला आले न साऱ्या जनतेच्या हिताचे झाले. शिवराया बाळ ग जन्माला आले न साऱ्या जनतेच्या हिताचे झाले. स्वराज्य त्यांना स्थापन केले, झुबाळा झुरे झू. स्वराज्य त्यांना स्थापन केले, झुबाळा झुरे झू. तुळजा मातेला जोडून हात ग, तुळजा मातेला जोडून हात. दुश्मनाचा ह्यो केला ये नाश ग, दुश्मनाचा हा केला ये नाश. म्हणून भगवा फडकी तो भारत देश, जुबाळा झुरे झू. म्हणून भगवा फडकी तो भारत देश, जुबाळा झुरे झू, जुबाळा झुरे झू, जुबाळा झुरे झू.